श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंचे कर्मविनाश संबंधीचे विधान. श्रीपाद प्रभू एकदा म्हणाले, शंकर भट्टा, आपण ज्याचे अनुष्ठान करतो ती अग्निविद्या आहे. अग्नि उपासना करणे श्रोत्रिय लक्षण आहे. तुझी अग्नि उपासना म्हणजे विझलेल्या शेगडीवर स्वयंपाक करण्यासारखी आहे. यावर मी श्री प्रभूंचा जय जयकार करून म्हणालो, महाराज, माझ्या जीवनानंतर सुद्धा ही शेगडी अशीच राहणार आहे. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझ्या विझलेल्या शेगडीत स्वतःची शक्ती नाही. माझ्या योगशक्तीने त्या शेगडीवर केलेला स्वयंपाक प्रसादरूप होऊन भक्तांची दैन्य दुःख हरण करीत आहे. ही शेगडी अजून नऊ वर्षेपर्यंत पेटणार आहे. म्हणून मी तेहतीस वर्षे गुप्त स्वरूपात राहिलो. त्यानंतर तीन वर्षेपर्यंत तेज स्वरूपात राहून श्रद्धाळू भक्तांना दर्शन देत होतो. तेव्हा मी तेहतीस वर्षाचा होतो. योग्यांच्या जीवनात तेहतीसाव्या वर्षी अनेक बदल घडून येतात. रुद्रगणांची संख्या तेहतीस कोटी आहे. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आपला अग्नियज्ञ यानंतर सुद्धा चालूच राहील. कर्माला स्थूल रूप देऊन दग्ध करण्याचे प्रतीक म्हणून अग्नि आराधना करायची असते. यामुळे भक्तांचे कर्म स्थूल रूप घेण्यापूर्वी सूक्ष्म रूपात असते. त्यापूर्वी कारणरूप देह हा कारण शरीरात असतो. यामुळे तेहतीस वर्ष उलटल्यावर अशा प्रकारची अग्निपूजा करण्याची गरज नसते. त्यावेळी माझा आश्रय घेण्याची पापकर्मे सूक्ष्म शरीरात राहून आणि कारण शरीरात राहून योग अग्नीने दग्ध होऊन जातात. माझे भक्त येऊन त्यांचा ते स्वयंपाक करून आपली क्षुधा तृप्त करतील. असे तीन वर्षपर्यंत चालेल. त्यानंतर या स्थूल रूपात अग्निपूजा करण्याची आवश्यकता नाही. पृथ्वीयज्ञाचा मी प्रारंभ केला आहे, तो यशस्वी रीतीने चालू आहे. तसेच जलयज्ञसुद्धा मी सुरू केला आहे, तो सुद्धा मोठ्या थाटात साजरा होत आहे. आता अग्निपूजा आणि अग्नियज्ञाची सुरुवात करायची आहे. तो यज्ञसुद्धा अप्रतिम होईल यात शंका नाही. समस्त जीव राशीतील अग्निस्वरूप माझेच आहे. सर्वांचे शुद्धीकरण मीच करतो. सर्वांचा नाश करणारा सुद्धा मीच आहे. पंचतत्वाला संबंधित यज्ञाबद्दल माझ्या इतकी माहिती कोणालाच नाही. एके दिवशी एक नवदाम्पत्य श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आले होते. त्यांना पंचदेव पहाडावरील दरबारात राहण्याची प्रभूंनी आज्ञा केली. त्या आज्ञेनुसार ती दोघे पती पत्नी पंचदेव पहाडावरील दरबारात गेली. परंतु दोन दिवसातच तो युवक गतप्राण झाला. या अकस्मात मृत्यूने ती नववधू अत्यंत घाबरून गेली. ती म्हणाली, प्रभू आपल्या भक्ताचे रक्षण करतात आणि त्यांची कृपादृष्टी सर्वांवर असते असे ऐकले होते, परंतु आज तर हे अघटितच घडले. ती दुःखाने रडू लागली.
त्यांचे नातेवाईक ही बातमी कळताच पंचदेव पहाडावर आले. त्या शवाचे दहन करावे का करू नये असा प्रश्न सर्वांना पडला. श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेशिवाय तो मृतदेह दरबाराच्या बाहेर नेता येणार नाही असे दरबारातील सेवाधारी म्हणू लागले. तेवढ्यात श्रीपाद प्रभू दरबारात आले. शोकसागरात बुडालेल्या त्या नववधूने श्रीपाद प्रभूंना आपल्या दुर्भाग्याची कर्मकहाणी सांगितली. श्रीपाद प्रभू म्हणाले, कर्माचे फल भोगणे अनिवार्य असते. यावर ती नववधू मोठ्या श्रद्धायुक्त भावाने म्हणाली, प्रभो, या विश्वात आपणास अशक्य असे काहीच नाही. माझे मांगल्य देऊन मला या भयंकर दुःखातून सोडवा. त्या नववधूला श्रीपाद प्रभूंच्या कारुण्यपूर्ण स्वभावावर दृढ विश्वास होता. मृत जीवास जीवनदान. श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा दृढ विश्वासच फलदायक ठरेल. माझ्यावर असलेल्या तुझ्या श्रद्धाभावाने तुझा पती नक्कीच जीवित होईल. कर्मसिद्धांताच्या व्यतिरिक्त न होता तुला एक उपाय सांगतो. तू तुझ्या पतीच्या वजनाइतकी लाकडे तुझे मंगळसूत्र विकून आणून त्या लाकडांवर स्वयंपाक कर. चुलीमध्ये ती लाकडे जशी जळतील तसे तुझे अमंगल जळून जाईल. श्रीपादांच्या सांगण्याप्रमाणे सर्व लाकडे जळून जातात. तो तरुण झोपेतून उठल्याप्रमाणे उठून उभा राहिला. आजूबाजूस समस्त नातेवाईक पाहून त्या नववधूच्या आनंदाला पारावार राहिला नाही. सर्व भक्तगणांनी आनंदाने श्रीपाद प्रभूंचा जय जयकार केला. दरिद्री ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंची विशेष कृपा. एकदा एक अत्यंत गरीब ब्राह्मण श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आला. तो परिस्थितीने एवढा गांजला होता की श्रीपाद प्रभूंची कृपादृष्टी न झाल्यास आत्महत्या करण्याचा त्याने निश्चय केला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याचा भाव जाणला. त्यांनी शेगडीतील एक जळते लाकूड आणून त्याचा त्या ब्राह्मणाच्या पाठीस स्पर्श केला. त्या जळत्या कोलिताने ब्राह्मणाची पाठ भाजली व त्या वेदना बराच वेळ होत्या. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे ब्राह्मणा, तू आत्महत्या करण्यास सिद्ध झाला होतास. मी तुझी उपेक्षा केली असती तर तू खरोखरी आत्महत्या केली असती. त्या आत्महत्येच्या संबंधित सर्व पाप कर्माची स्पंदने या जळत्या लाकडाच्या स्पर्शाने नष्ट झाली. आता तुला दारिद्र्यापासून मुक्तता मिळेल, असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी थंड झालेले ते लाकूड त्या ब्राह्मणास देऊन पंचात बांधून काळजीपूर्वक घरी घेऊन जाण्यास सांगितले. प्रभूंच्या आदेशानुसार त्या ब्राह्मणाने ते लाकूड पंचात बांधून घरी नेली. घरात जाऊन त्या पंचाची गाठ सोडून पाहिले तो काय आश्चर्य, ते लाकूड सोन्याचे झाले होते. अशा प्रकारे त्या गरीब ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंची विशेष कृपा झाली होती. श्रीपाद प्रभूंनी अनेक भक्तांच्या पापाचे अग्नियज्ञाने दहन केले होते. काही वेळा ते भक्तांना वांगी, भेंडी, भोपळा अशा फळभाज्या आणण्यास सांगत. त्या भाज्यांच्या रूपाने भक्तांच्या पापकर्माची स्पंदने आकर्षून घेत. अशा प्रकारच्या भाज्या स्वयंपाकात वापरून भक्तांना खाण्यास देत. यामुळे ते कर्मबंधनातून मुक्त होत.
एकदा एक उपवर कन्या श्रीपादांच्या दर्शनासाठी आली. तिचा विवाह कोठे जमत नव्हता. तिला कुजदोष म्हणजे मंगळदोष असल्याने प्रभूंनी तिला कंद आणावयास सांगितला. त्या कंदाची भाजी त्या मुलीसह तिच्या कुटुंबियांनी खावी असे प्रभूंनी सांगितले. त्याप्रमाणे केल्यानंतर कर्मबंधनातून मुक्तता होऊन तिचा एक योग्य वराबरोबर विवाह झाला. श्रीपाद प्रभू काही लोकांना गाईचे तूप आणून स्वयंपाकासाठी देण्यास सांगत, तर काहींना गाईच्या तुपाचा दिवा देवासमोर लावण्याचा आदेश देत. घरात अत्यंत बिकट परिस्थिती असल्यास किंवा कन्येच्या विवाहासंबंधीच्या अडचणी असल्यास त्यांना श्रीपाद प्रभू दर शुक्रवारी राहुकालाच्या वेळी अंबिकेची पूजा करण्यास सांगत. श्रीपाद प्रभूंचा एक भक्त एकदा खूप आजारी झाला. त्याच्या कुटुंबियांना प्रभूंनी त्याच्या खोलीत एरंडाच्या तेलाचा दिवा लावून तो सा सतत तेवत ठेवण्यास सांगितले. तो दिवा कोणत्याही परिस्थितीत विझावयास नको असे त्यांना बजावून सांगितले. असे केल्यावर तो भक्त लवकरच रोगमुक्त झाला. एका भक्ताची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होती. त्याला श्रीपाद प्रभूंनी गाईच्या तुपातील दिवा आठ दिवस अखंडपणे तेवत ठेवण्यास सांगितला. असे केल्यानंतर त्यांच्या घरात लक्ष्मीचा वरदहस्त प्राप्त झाला. अशा कितीतरी नवीन नवीन पद्धतीद्वारा श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांची पापकर्मापासून मुक्तता केली. या सर्व पद्धती समजून घेणे सामान्य मानवाला असाध्य आहे. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.